नमस्कार. मनोरम कविता संग्रह कविता श्रीकांत मोरे यांची. बारा जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव. प्रत्येकाला अभिमान वाटावा असंच शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, त्यांना मानाचा मुजरा. कवितेचं नाव आहे सह्याद्री गर्जतो माझा. आई भवानीचा पुत्र आहे शिवबा, आई भवानीचा पुत्र आहे शिवबा, सह्याद्रीचा बाणा आहे शिवबा, सह्याद्रीचा बाणा आहे शिवबा, सह्याद्रीचा वादळ वारा शिवबा, सह्याद्रीचा वादळ वारा शिवबा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू आहे शिवबा, सह्याद्रीची शान आहे शिवबा, सह्याद्रीची शान आहे शिवबा, भारतीय भूमी भगव्यांचा अभिमान आहे शिवबा, भारतीय भूमी भगव्यांचा अभिमान आहे शिवबा, भारतीय रक्त भारलेले आहे मुजरा आहे शिवबा, भारतीय रक्त भारलेले आहे मुजरा आहे शिवबा. गुलामी नष्ट होईल हा विचार मना मनात रुजवला, गुलामी नष्ट होईल हा विचार मना मनात रुजवला, आशावाद आहे शिवबा. स्वराज्य तोरण बांधून मार्ग मोकळा केला, स्वराज्य तोरण बांधून मार्ग मोकळा केला, मानाचा तुम्हाला मुजरा आहे शिवबा. स्वराज्य तोरण बांधून मार्ग मोकळा केला, मानाचा तुम्हाला मुजरा आहे शिवबा. आजही या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी, आजही या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी मानाचा तुम्हाला मुजरा आहे शिवबा, मानाचा तुम्हाला मुजरा आहे शिवबा. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.